नमस्कार शेतकरी बंधूंनो, KB Bio-Organics कंपनीमधून मी कृषीतज्ञ मोनिका रोडे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण पाहणार आहोत डाळिंब पिकामध्ये जास्तीत जास्त फुलोरा आणि फळधारणेचे नियोजन कसे करावे. तर शेतकरी मित्रांनो, जसे की तुम्हाला देखील माहित असेल, डाळिंब पिकाचे जेवढे चांगले नियोजन करू तर त्याप्रमाणे भरघोस उत्पादन मिळण्यास आपल्याला मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, डाळिंब पिकाचे नियोजन करत असताना आपण कोणत्याही एकाच बहाराचे नियोजन करणं गरजेचं आहे. डाळिंब बागेमधून जर जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला हवं असेल तर त्यासाठी वर्षभरामधून आपण एकाच बहाराचे नियोजन घेणं गरजेचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की कोणता बहार घ्यावा, तर कोणता बहार घ्यावा हा निर्णय पूर्णपणे आपल्या जमिनीचा प्रकार कोणता आहे, आपल्या क्षेत्रामध्ये कशा प्रकारचं वातावरण राहत आहे आणि सोबतच आपण पिकासाठी पाण्याचा स्रोत काय आहे यानुसार आपण त्या पिकाचे नियोजन करणं गरजेचं आहे. यानुसार जर पिकाचे नियोजन करत असू तरच आपल्याला डाळिंब पिकामध्ये आपण जास्तीत जास्त भरघोस उत्पादन घेऊ शकतो. डाळिंब बागेचे नियोजन चालू झाल्यावरती सुरुवातीला विश्रांती असेल, ताण अवस्था असेल, त्यानंतर पाणी अवस्थेचे चांगल्या प्रकारे नियोजन करून बाग चालू झाल्यावर साधारण जास्तीत जास्त फुलोरा यावा, सोबतच चांगल्या प्रकारे फळधारणा व्हावी यासाठी साधारण बाग चालू झाल्यानंतर 30 दिवसानंतर आपण कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि बोरॉन 1 किलो प्रति एकरसाठी घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून पाण्यातून सोडणं गरजेचं आहे. किंवा जर ड्रीपचे नियोजन असेल तर आपण ड्रीपद्वारे देखील सोडू शकतो. त्याचप्रमाणे आपली बाग चालू झाल्यानंतर 35 दिवसानंतर आपण विद्राव्य खतांचं देखील नियोजन करणं गरजेचं आहे. विद्राव्य खताचं नियोजन करत असताना 13-40-13 साधारण 5 किलो प्रति एकरसाठी घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण ते ड्रीपने सोडणं गरजेचं आहे, ज्यामुळे पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होते, पिकामध्ये जास्तीत जास्त अन्नद्रव्यांची जी कमतरता आहे तर ती भरून निघते, सोबतच फुलोरा चांगला लागून प्रत्येक फुलांचे जे रूपांतर आहे तर ते फळामध्ये होण्यास मदत होते. सोबतच पिकाचे नियोजन करत असताना याच दिवसांमध्ये आपण फवारणीचे देखील नियोजन ठेवणं गरजेचं आहे. खात्रीशीर फवारणीचे नियोजन करत असताना KB Bio-Organicsचे novazyme साधारण 2 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणीचे नियोजन करावे, जेणेकरून पिकामध्ये फुलकळी चांगल्या प्रकारे निघण्यास मदत होते, पिकामधील अन्नद्रव्ये जे आहे तर ती साचतात, चांगल्या प्रकारे पिकाची वाढ होते आणि लागलेल्या फुलांचे जे रूपांतर आहे तर ते फळांमध्ये होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे नोवाझाईमच्या फवारणीमुळे पिकामध्ये लागलेला जो फुलोरा आहे किंवा जी फळधारणा आहे तर तिची गळ सुद्धा रोखण्यास मदत होते, सोबतच फुलांचा आणि फळांचा देखील दर्जा टिकून राहतो. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जर नियोजन केले तर नक्कीच आपल्या डाळिंब पिकामध्ये आपण उत्कृष्ट, दर्जेदार आणि निर्यातक्षम उत्पन्न घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. केबी बायोची सर्व उत्पादने खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे घरबसल्या अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून देखील आपण ऑर्डर करू शकता. धन्यवाद.